या ठिकाणी मी मायभूमीचं गीत सादर करतो की या भूमीमधून, या जमिनीमधून आपल्याला अन्नधान्यच काय, दूध, तूप सर्व या जमिनीमधूनच मिळतं. तुम्ही म्हणाल कसं, चाऱ्यामुळं दूध मिळतं, दुधामुळं तूप मिळतं, असे अनेक पदार्थ आहे की याची पर प्रक्रिया केल्याच्या नंतर ते आपल्याला जीवनाला आवश्यक त्या वस्तू मिळतात. म्हणून गीत सादर करतो. गीत स्वरचित आहे. वंदन माये भूमीला त्रिवार, वंदन माये भूमीला, वंदन माये भूमीला त्रिवार, वंदन माये भूमीला. अन्न धान्य दूध आणि तूप, फळ फळावळ भाजीपाला खूप. अन्न धान्य दूध आणि तूप, फळ फळावळ भाजीपाला खूप. अमृताचा पाना आम्हाला, आम्हाला वंदन माये भूमीला, वंदन माये भूमीला, त्रिवार वंदन माये भूमीला. तेल पाणी कपडा सारा, गाई गुरांना मिळतो चारा. तेल पाणी कपडा सारा, गाई गुरांना मिळतो चारा. औषध हवा सर्वाला या भूमीमधूनच, औषध हवा सर्वाला, सर्वाला वंदन माये भूमीला, वंदन माये भूमीला, भूमीला वंदन माये भूमीला. तर हवा मिळती म्हणजे तुम्ही म्हणता भूमीमधून कशी, तर या वृक्षाचं संगोपन जमिनीवर होतं म्हणून. आणखी बाकी राहिलं सार, सर्वच मिळत या भूमीवर. आणखी बाकी राहिलं सार, सर्वच मिळत या भूमीवर. सूर्य आहे संगतीला, संगतीला वंदन माये भूमीला, वंदन माये भूमीला, त्रिवार वंदन माये भूमीला. खरोखर या भूमीची माया सर्वावरती भरपूर छाया. पूर्ण आयुष्य रात्रंदिवस आपण याच्यावर जगतो, राहतो, वागतो, झोपतो, जेवतो.
खरोखर या भूमीची माया सर्वावरती भरपूर छाया. मुगदल गातो गीताला गीताला वंदन माये भूमीला. मुगदल गातो गीताला गीताला वंदन माये भूमीला, वंदन माये भूमीला. त्रिवार वंदन माये भूमीला, वंदन माये भूमीला. त्रिवार वंदन माये भूमीला.